पलूस तालुका कृषी अधिकारी यांना निलंबित करा, वंचित बहुजन आघाडीची ठिय्या आंदोलनाद्वारे मागणी. पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या कृषी राज्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये पलूस तालुक्यातील कृषी विभागातील औषध फवारणी यंत्र अनुदान प्रकरणी कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असून यातील दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष राजेश गायकवाडे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. पलूस तालुक्यातील औषध फवारणी यंत्र प्रकरणामध्ये अनेकांनी यंत्र खरेदी न करता शासनाचे अनुदान घेतले असून यातील औषध यंत्र विक्रेत्याला परवानगी नसताना देखील बोगस प्रमाणपत्र तयार करून यंत्र विक्री केली असे निदर्शनात येत आहे. तसेच काही शेतकऱ्यांना दिलेले फवारणी यंत्र हे निकृष्ट दर्जाचे असलेले देखील निवेदनात म्हटले आहे. या प्रकरणी 4 महिन्यापासून चौकशी व कारवाईसाठी वंचित बहुजन आघाडी पाठपुरवठा करत असून चौकशी समितीने विश्वासात न घेता चुकीच्या पद्धतीने तपास केले, या कार्यालयाचा त्याबद्दल निषेध व्यक्त केला जात आहे. पुढील 15 दिवसामध्ये पलूस तालुका कृषी अधिकारी यांना निलंबित करण्यात यावे, तसेच बोगस अनुदान लाटणारे व बोगस औषध फवारणी यंत्र विक्रेत्यांवर फौजदारी गुन्हे दाखल न झाल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा जिल्हाध्यक्ष गायगवाळे यांनी दिला. यावेळी वंचित कामगार संघटनेचे नेते संजय कांबळे, अक्षय बनसोडे, स्वप्नील खांडेकर, विशाल धेंडे, जगदीश कांबळे, परशुराम कांबळे, शाकिब पटेल यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या कृषी राज्यमंत्री असतानाच्या कालखंडामध्ये त्यांच्याच विधानसभा मतदारसंघातील पलूस तालुक्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्या भ्रष्टाचाराची मागणी, भ्रष्टाचारातील दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी सातत्याने आम्ही जिल्हा अधीक्षक कार्यालयाकडे, कृषी विभागाकडे मागणी केली असता साधारण गेल्या 4 महिन्यामध्ये अद्यापही दोषींवरती कारवाई केली जात नाही. तर या दोषींच्यावरती कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा उत्तर विभागाच्या वतीनं सांगली जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाच्या निषेधार्थ आणि भ्रष्टाचारातील दोषींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही हे आंदोलन करत आहोत. साधारणपणे कृषी विभागातील औषध फवारणी यंत्र प्रकरणामध्ये 100पेक्षा अधिक बोगस लाभार्थ्यांनी अनुदान लाटत शासनाची आर्थिक फसवणूक केलेली आहे.
अनधिकृत डीलरच्या माध्यमातून काही औषध फवारणी यंत्र विक्री केलेली आहे आणि यामध्ये पूर्णपणे पलूस तालुका कृषी अधिकाऱ्यांचा समावेश आहे. पलूस तालुका कृषी अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन व्हावं, बोगस औषध फवारणी विक्रेत्यावरती कठोर कारवाई व्हावी आणि ज्या लाभार्थ्यांनी अनुदान शासनाचं लाचलेलं आहे ते अनुदान परत घेऊन त्यांच्यावर देखील फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंद व्हावेत, या मागण्या आजच्या आंदोलनातून आम्ही सादर करत आहोत.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.